नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की दिवस राहण्याकरिता म्हणजे जर तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असाल तर तुम्हाला पाळीच्या कुठल्या दिवशी आणि किती वेळा संबंध ठेवायला पाहिजे, राईट? तर बरेचदा कपल्सला, पतीपत्नीला हे माहिती नसतं की मासिक पाळीच्या कुठल्या दिवशी संबंध ठेवले म्हणजे तुमचे दिवस राहायचे चान्सेस वाढतात. तर याच विषयावरती डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर सर्वात अगोदर प्रत्येक कपलला किंवा प्रत्येक स्त्रीला आपलं मासिक चक्र किती दिवसांनी असतं हे माहिती पाहिजे. तर मासिक चक्र म्हणजे काय, तर दोन पाळीमधला अंतर, म्हणजे दोन पाळीच्या पहिल्या दिवशीमधलं जे अंतर आहे त्याला आपण मेन्स्ट्रुअल सायकल लेंथ असं म्हणतो. म्हणजे आज समजा 15 नोव्हेंबरला तुमची पाळी आली आहे आणि नेक्स्ट पाळी तुमची 28 दिवसांनी येते, म्हणजे नेक्स्ट पाळीचा पहिला दिवस आणि या पाळीमधला पहिल्या दिवसामधलं जे अंतर आहे जर ते 28 दिवसाचं असेल तर तुम्हाला 28-28 दिवसांनी पाळी येते. जर ते 30 दिवसाचं असेल तर तुम्हाला तुमच्या मासिक पाळीचं चक्र हे 30 दिवसाचं आहे असं आपण म्हणतो. जर कुठल्याही मासिक पाळीचं चक्र 21 ते 35 दिवसामध्ये असेल तर त्याला आपण नॉर्मल मासिक पाळी चक्र म्हणतो. पण तुम्हाला माहिती पाहिजे की किती दिवसांनी तुमची पाळी येते. तर हे बघण्याकरिता तुम्हाला जर तुम्हाला माहिती नसेल की हे कसं बघायचं आहे तर आजपासून प्रत्येक महिन्यामध्ये टिक करणं सुरू करा की तुमचा पाळीचा पहिला दिवस कधी सुरू झाला, आणि असे पुढचे 6 महिने किंवा कमीत कमी पुढचे 3 महिने तुम्हाला ट्रेस करायचं की कुठल्या दिवशी कुठल्या तारखेला तुमची पाळी येते आणि त्या पाळींमधलं ॲप्रॉक्सिमेटली अंतर किती असतं. तर एकदा हे माहीत झाल्यानंतर म्हणजे तुमचं मेन्स्ट्रुअल सायकल लेंथ माहिती झाल्यानंतर तुम्हाला त्यामधनं 14 दिवस मायनस करायचे असतात, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमचं ओव्ह्युलेशन कधी होतं. तर बेसिकली ओव्ह्युलेशन जे आहे म्हणजे बीज बीजाशयातून बाहेर जे पडतं ते पुढच्या पाळीच्या 14 दिवस अगोदर बाहेर पडत असतं. या पाळीच्या 14 दिवसानंतर बीज बाहेर पडत नाही. पण जर तुमची 28 दिवसाची सायकल असेल तर तुम्ही 28 मायनस 14 असं समजू शकता की पाळीचा 14व्या दिवशी बाहेर पडतं. पण 30 दिवसाची जर सायकल असेल तर त्यामधनं जर तुम्ही 14 मायनस केले तर तुमचा पाळीचा 16वा दिवस येईल, ज्या दिवशी तुमचं बीज बीजाशयातून बाहेर पडतं. तर ही झाली दुसरी गोष्ट. पहिली गोष्ट आपण पाहिली की मासिक पाळी चक्र तुमचं किती दिवसांचं आहे. एकदा ते तुम्हाला अप्रॉक्सिमेटली माहिती झालं तर त्यामधनं जर आपण 14 दिवस मायनस केले म्हणजे वजा केले तर तुम्हाला तुमच्या त्या मासिक चक्रामध्ये कधी बीज बीजाशयातून बाहेर पडतं म्हणजे ओव्ह्युलेशन कधी होतं हे आपल्याला कळेल. पुढे जाण्या अगोदर जर या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर या चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्हिडिओमधली कुठली गोष्ट तुम्हाला आवडली असेल, नवीन वाटली असेल किंवा कुठल्या विषयावरती माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये येऊन नक्की कमेंट करा.
त्यानंतर जी पुढची गोष्ट तुम्हाला माहिती असायला पाहिजे ती म्हणजे की शुक्राणू जे असतात त्यांचा लाईफस्पॅन जो आहे किंवा फर्टिलायझिंग कॅपॅसिटी म्हणजे बीजला निषेचन करायची कॅपॅसिटी जी असते ती 3 दिवसापर्यंत असते, म्हणजे 72 तासापर्यंत. समजा 28 दिवसाची तुमची सायकल आहे, मासिक चक्र आहे, तर तुमचा पाळीचा 14व्या दिवशी बीज बाहेर पडेल. तर 3 दिवस अगोदर जर तुम्ही संबंध ठेवले, म्हणजे पाळीच्या 11व्या दिवशी पण संबंध ठेवले आणि त्यानंतर तुम्ही संबंध ठेवले पण नाही, तरी पण तुम्हाला दिवस राहू शकतात, कारण शुक्राणूचा जो लाईफस्पॅन आहे तो 3 दिवसापर्यंत असतो, 72 तासापर्यंत. काही काही शुक्राणू 5 दिवस, काही शुक्राणू 7 दिवसपर्यंत पण जिवंत राहू शकतात, पण जी चांगली फर्टिलायझिंग कॅपॅसिटी जी असते शुक्राणूची, स्पर्मची, ती 72 तासापर्यंत असते. तर जर तुमची 28 दिवसाची सायकल असेल तर पाळीच्या 11व्या दिवशीपासून म्हणजे ओव्ह्युलेशन डेच्या, म्हणजे ज्या दिवशी बीज बीजाशयातून बाहेर पडतं त्याच्या 3 दिवस अगोदर आणि 1 किंवा 2 दिवसानंतरपर्यंत जर तुम्ही संबंध ठेवले तर तुम्हाला दिवस राहायचे चान्सेस वाढतील. दुसरी माहिती मला तुम्हाला ही द्यायची आहे की जे बीज असतं, जे ओवम असतं, जे स्त्री बीज असतं, त्याचं लाईफस्पॅन किती असतं? तर त्याचं लाईफस्पॅन फक्त 1 दिवस किंवा 24 तास. म्हणजे बीज बीजाशयातून बाहेर पडल्यानंतर, ओव्हरीमधनं बाहेर पडल्यानंतर ते फक्त 1 दिवसपर्यंत जिवंत राहू शकतं आणि त्या काळामध्ये जर शुक्राणू तिथे अवेलेबल असेल, म्हणजे तुमचे संबंध आले असतील, तो नो डाऊट तुम्हाला दिवस राहतील. सो ऑन अन ॲव्हरेज बरेचशा स्त्रियांचं जे मासिक चक्र असतं ते 28 ते 30 दिवसाचं असतं. तर ते पाहता जर पाळीच्या 11व्या दिवशीपासून पाळीच्या 19व्या दिवशीपर्यंत जर तुम्ही एक दिवसाआड पण संबंध ठेवले तरी चालेल, कारण आपल्याला माहिती आहे की शुक्राणूचा जो लाईफ स्पॅन आहे तो 3 दिवसापर्यंत असतो आणि बीज एकदा बीजाशयातून बाहेर पडल्यानंतर ते 24 तास जिवंत राहतं. तर या ड्युरेशनमध्ये जरी तुम्हाला ओव्ह्युलेशन डे तुम्हाला ॲक्युरेटली लक्षात नसेल आला, पण 28 ते 30 दिवसाची तुमचं मासिक चक्र असेल तर 11व्या ते 19व्या दिवशी पाळीच्या जर तुम्ही एक दिवसाआड पण म्हणजे एक दिवस सोडून संबंध ठेवले तरी पण तुम्हाला दिवस राहण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे ज्या महिलांचं मासिक चक्र 25 दिवस किंवा 25 दिवसाच्या अगोदर असेल किंवा 30 किंवा 30 दिवसाच्या वरती किंवा 35 दिवसाचं मासिक चक्र असेल तर तुम्हाला जर ओव्ह्युलेशन डे कॅल्क्युलेट करायचा असेल तर त्याच्यामधनं -14 म्हणजे मायनस वजा करायचं. एकदा तुम्हाला ओव्ह्युलेशन डे लक्षात आला तर त्याच्या 3 दिवस अगोदरपर्यंत आणि 2 दिवस नंतरपर्यंत जर तुम्ही संबंध ठेवले तर नो डाऊट तुम्हाला दिवस राहण्यात खूप मदत होईल. सो हे सर्व करूनसुद्धा जर तुम्हाला दिवस राहत नसतील तर नो डाऊट तुम्हाला स्त्रीरोग तज्ज्ञांना दाखवायला पाहिजे. सो I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये नक्की शेअर करा, कारण की after all sharing is caring.